तर रासायनिक जे बुरशीनाशक आहे ते आपण इथं दोन ग्रॅम घेतलेलं आहे. रासायनिक बुरशीनाशक मगाशी सांगितलं मी आपल्याला, तुम्ही बावीस तीन, थायरम, कॅप्टन, साप वगैरे जेवढे मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते घेऊ शकता. आता हे बियाणं आहे बघा, कांद्याचं भीमा डार्क रेड या वाणाचं बियाणं आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, ही पावडर जी आहे बुरशीनाशकाची ती थोडी याच्यावर पसरून द्यायची. हळूवारपणे बघा आता याच्यात अडचण काय येते, हवा चालू असल्यामुळे उडते किंवा त्याला चिकटत नाही. तर एकदम थोडंसं दोन दोन तीन थेंब म्हणा किंवा आंबट ओलं याला असं या पद्धतीने बियाण्याला करून घ्यायचं.
किंवा स्प्रे असेल तर पाण्याचा स्प्रे मारून दिला तर.
हा, पाण्याचा स्प्रे पण चालून जाईल, तो जो असतो तो पण चालून जाईल स्प्रे. फक्त उद्देश एकच आहे की याला आपल्याला एकदम ओलं करायचं नाही, नाहीतर काय होऊन जाईल, जास्त गोळे बांधले जातील त्याचे, गोळे पण बांधू द्यायचे नाहीये. आणि जास्त पाणी जर झालं तर परत आपल्याला माहिती आहे, पाणी जर का बियाण्याला लागलं तर ते लगेच त्याचं प्रक्रिया सुरू होऊन जाते जर्मिनेट व्हायची, ती सुद्धा आपल्याला करायची नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला बीज प्रक्रिया ही याला करून घ्यायची आहे. काळजी परत एकच घ्यायची आहे. काही शेतकरी बांधवांना आता जसं आपण विचारतो तर त्यांच्याकडनं प्रतिक्रिया अशा येतात की पूर्ण आता काळं बियाणं जे आहे पूर्ण आपलं प्रत्येकाला चिकटणार, त्यांना समज असा असतो की बियाण्याचं याचं बुरशीनाशकाचं प्रमाण जास्त घ्यायचं. काही लोक मूठभर घेतात, काही अंदाजे घेतात. अंदाजे आपल्याला घ्यायचं नाही. हे नॅनो टेक्नॉलॉजीवर तयार झालेलं बुरशीनाशक असतं, रासायनिक बुरशीनाशक. एक जरी मामूली कण जरी त्या बियाण्याला लागला तरी हा भरपूर असतो, त्याच्यामुळे प्रमाणात घ्यायचं असतं. त्याच्यामुळे दोन ग्रॅमपेक्षा जास्त शक्यतो रासायनिक बुरशीनाशकचा वापर आपल्याला बीज प्रक्रियेमध्ये करायचा नाही. असं अशा प्रकारे बियाण्याला बीज प्रक्रिया झाल्याच्या नंतर आपल्याला असं पातळ पसरून द्यायचं आहे आणि सावलीमध्ये साधारण एक दहा ते पंधरा मिनिटं वाळू द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही बीज प्रक्रिया आपल्याला इथं कांद्याच्या बियाण्याची करायची आहे आणि जसं सांगितलं तसं आपल्याला पेरणी.